गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
होय उठा की. काय बाय माणूस आहे. ओय उठा की. मेलं का काय दारू पिऊन? अ, काय माणूस आहे, घोरात पडले तर उठा. कळतंय का ऊन आलंय इथं डोक्यावर? हा, साखर आणायची, चहा पावडर आणायची, काय हाय नाही घरात बघायचंय का नाही? अय, उठा.
यार कालवा लागा कर नका लका.
जाग हाय तरी उठा नाही. हं?
लका कोणी मला दिली रे लका? नालायकच आहे तिला का? काय अवघड विषय झाला घरातला एक माझ्या. उयू.
मी आहे उठायचं कळत नाही, ऊन पडलंय ती.
अगं पण झक मारायला थांबते ती वयला का मला?
मग आता चार हाका मारून पण उठा नाही, घोरताय तरी पण उठायचं कळणार नाही.
हा? लका रात्री एकतर मला यायला तीन वाजलेत माहितीये का?
काय कामाला गेलता होय रातभर?
नाही ते का झालं, जस झाली होती मला रात्री लय, म्हणून उशीर झाला होता यायला.
मग काय आम्ही पेर लावली होती काय जास्त झाली सांगताय?
पण मला काय म्हणायचं, एवढं काय तुला अर्जंट माझ्याकडे काम निघलं होतं?
अहो साखर नाही, बुकणी नाही, गावात जाऊन आणायची काय? मी जाऊ का आता चालत? हा,
हे बघ काल बघाय करू नको सकाळ सकाळच्या पाऱ्यात. हा
सकाळ हाय आता ऊन आलं की पाक डोक्यावर.
ऊन आलंय होय. अयो चल तिकडे घरात. चल. आईला नुसता राडा या.
हायला ही एक अजिबात झोप होऊ देत नाही त्या. सारखा ह्यांचा काल वाचतो गाढवा सारखा. काय अवघडच आहे गाड्या. ह्या वहिनीला बी काम नसतं, सारखं माझ्या मित्राला त्रास देते. अवघडच आहे गाड्यानो. आयला डोकं बी लय दुखतंय बरं का. नाईन्टीचं जुगाड लावावंच लागेल सुन्याकडून. अयो हे तर अजून झोपलं याच बेताडाला टेकल्यात, डोळं बी झाकल्यात.
झोपलायच होय?
नाही अहो झोप नाही झाली त्याची अजून.
होय, मी इथं उभा राहिली की.
अयो मॅडम तुम्ही वय?
तुझी गेली का डोळ्यावली तंद्री?
अहो मॅडम रात्री बारा एक वाजली हो झोपायला.
बरं असू दे, काय काय असं मला काय करायचं ना, माझं पैसे पाहिजे मला.
आणि मी कधी घेतलेत मॅडम तुमचे पैसे?
तो नाही तुझ्या बायकोने घरातच खरचलेत की पैसे.
अयो मॅडम तुम्ही तुम्ही तीन गंगीन तीन बघून घ्या तिकडं.
मला काय सांगायचं नाही, गंगीन ती बघून तुझ्याच बायकोने पैसे घेतल्यात, मला काय सांगायचं ना, माझे मला पैसे पाहिजे तर.
नाही बाबा मॅडम मी काय कामाला आहे होय तवा.
असं कसं म्हणतोय का मला पैसे घेताना लय गोड वाटत होतं काय?
नाही बाबा आपण नाही देऊ शकत पैसे.
काय आपण नाही देऊ शकत पैसे? मला काय सांगू नको, तुझी बायको असू नसू, नाहीतर तू दुसरी बायको कर, पण माझे मला पैसे पाहिजे तर.
मॅडम मला लय त्रास देऊ नका, नाहीतर मी आहे का नाही तुमच्या नावाची चिठ्ठी लिहून फाशी घेईन बरं का.
हा हा फाशी घ्या की, फक्त फाशीच घ्या आणि चांगलं वागू तेवढं नका.
पहिलेच पेपरला तुमचा फोटो येईल. ह्या बाईनं त्रास दिल्यामुळं एक पेताड खालास.
बाया डोक्याला वैतागच आहे. जाऊ दे मरू दे.
कस काय याला म्हणतात डोकं राजा भाऊ असंच पाहिजे. आता तिला एक रुपया बी द्यायचा नाही. आता मी जातो सुन्याकडं आणि त्याला उठवतो. त्याच्याकडे नसलं तर दोघं मिळून कुणाला तरी टाकणार. सुन्या, हा सुन्या,
कोण आहे ग? भाऊजीच दिसते ते.
सुन्या, काय वहिनी हे केलंय तुम्ही?
अहो चुकलं भाऊजी, मला वाटलं ती गावातली फिरस्तीच आले ती मागायला.
तुम्ही काय ठरवलंय का माझं हे दूषक बनवायचं?
नाही चुकलं चुकलं, मला वाटलं गावातलीच आहे ती फिरस्ती.
काय केलं मग?
तुम्ही होता होय, मग आवाज द्यायचा की मला.
आपण तुम्हाला माझा आवाज बी समजत नाही का?
नाही ध्यानात आलं, मला वाटलं गावातलीच फिरस्ती आले ती, म्हणून मी आपली गेली टाकायला.
राव मी इतकी भारी आंघोळ केली होती का नाही?
होय.
मग नंबर वनच्या साबणाने.
अजून संतूर साबण लावून करा.
नका मला. सोन्या कुठे आहे?
संतूर साबणान लय भारी होती, जावा.
सोन्याला उठवा.
नाही झोपल्यात.
नाही नाही उठवा.
झोपले तिथे आता, नको लय झाली त्यांना.
मी तोंड हात पाय धुवून आलो, त्याला उठवा तवर.
हो हो.
आईला झाड बी वाकडं झाले हा. गावातले लोक बी मला नावच होते त्या वाकड्या नजरेनं.
बात तो सही है।
आईला सोन्याची मेहुणी कुठं चालली इकडे? ए पोरे इकडे या.
काय हो सरपंच?
हा, गावात कुठं चालली इकडे?
असे चालले म्हणलं जावं जरा.
हा शाळेत जाते कॉलेजला?
जाते की.
होय.
हा.
आणि तू इथं मेहुण्याच्या राहते, आई बाबाची राही ना जाऊन तुला.
राहणार का तुम्हाला काय त्याचं?
हो तुला तिथे चांगलं सांगतोय मी.
हा.
कसं असतं, जे ज्या घरी असलेली चांगली, आपल्या आईबाबाची निवांत राहायचं. तुला तर माहित आहे तुझा मेहुणा किती पेताड आहे ते, आहे का नाही?
हो सरपंच ऐका, तुम्ही गावातच बघा, उगा कशाला आमच्या घरात बघताय तिकडं.
हा आता तो तर त्या मेहुण्यापेक्षा मूर्तीच बोलते या. चांगलं काय माझं सांगायचं, जायचं का नाही जायचं हे तुझं काम आहे.
हा. हा तुम्ही बसा इथं, मी जाते.
हा बरं चालते जा. डोक्याला वैताग मोकळी बिन कामी गाड्या हाय गाड्या.
तंटामुक्ती अध्यक्ष मॅडमने मला इतकं टेन्शन दिलंय का नाही पैशासाठी. पैसे नेलं काय गेलं आणि मॅडम ती माझ्या दारात सारखे हजार रुपये दे, हजार रुपये दे, हजार रुपये दे. कुठले तू हे मॅडमला? हा अवघड झालंय गाड्यानं. ए पोरा,
काय
कुणाचा आहे तू?
विषय
बेशाचा आहे वय? त्या कालच्या अंगाच्या घरातला वय?
हा.
आईला बघितला होता तुला, मी बघितला होता, लक्षात एवढा बसा नाही. मग जाऊ दे तिकडं, अवघड केलंय गाड्या.
ए लका काय लका बारकी पोरं घेऊन ये पेताडा लका काय लका तू बसलाय लका पोरांना घेऊन लका.
आपा
आला का काय तुला कळतं का नाही का? हा येड्यागत का?
आपा
आ गा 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 गा. ए पोरा कशाला आलाय रे तू त्या पेताळ्याच्या नादाने? इथपर्यंत वास यायला लागला का? हा
ए उठ उठ, येत नाही पडेल बस तिकडे उठ
काय लका उठन पडेल बसन का ही का लावलेला का?
उठ की रे बाबा.
आजवरच कशाला घेऊन आला रे तू? हा हा
बरं आपा आपा ती जाऊन दे तिकडे, माझं एक काम आहे तुमच्याकडं.
वा बोल की.
आपा मला ऐका ना, सकाळ धरणं तंटामुक्त अध्यक्ष मॅडम आहे का नाही, लय त्रास दिलाय राव.
हा का बरं?
हजार रुपये दे, हजार रुपये दे, मला हजार रुपये तुम्ही द्या आता.
हा अरे काय लका येड्या येडा बिडा आहेस का काय लका? ते घे की सरपंचाकडून. हा
नको नको, सरपंच बी त्यात चालेच आहे, तुम्ही द्या मला हजार रुपये.
नाही बाबा आपल्याजवळ पैसा नाही काय नाही, तू काय लय शहाणा नाहीस, उगा येड्यागत करत जाऊ नकोस.
आपा तुम्ही मला देणार आहे का नाही हजार रुपये?
ए पैसे मागू नको तुला सांगतोय मी, नाही तर मग बघ मग.
आपा मी येतच आहे का नाही, आत्महत्या करीना.
ए काय नको, कर कर केली तरी बघू.
हा आपा बघा, आपा आपा बघा, हा मी इथं इथंच आहे का नाही आपा?
हा हा कर कर केली तरी नको आम्हाला सांगूच. मी मॅडमला सांगीन बर का त्या तंटामुक्त अध्यक्षांना.
आपा मी करूच येतो.
कर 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 तुझ्या मनाने कर कर केलं तरी.
काय बाई दुपारी गेलाय नवरा सामान आणायला, अजून आणतोय इथं स्वयंपाक करायचा पडलाय. मला म्हणलं इटा लावू आपण, हा आणि मला चिकटीला लावायला लाव लागल्या त्या इटा. नुसतं पिऊन बसायचं, काय दुसरा आहे का उद्योग?
दिदे तू माझ्यावर चल पहिली.
का ग एवढी का घाबरली?
नाही तू चल पहिलं, ते सरपंच मला म्हणतोय गावात राहू नको.
पडलेला सरपंच वय काय तू खाय घालतोय आणून?
हा मग ते मला नाही माहित, चल तू माझ्यावर.
अगं पण ती कशावर का बोलला तुला तो?
अगं मी चालली होते गावात, तर मला बोलून घेतला, नंतर मला म्हणतोय ग तू गावात किती दिवस झाला राहते या.
त्या सरपंचाला आहे का?
हो तू येत असली लवकर तर चल ना, तर मी निघाली बॅग भरून.
नाही नाही थांब, आपण जाऊ सरपंचाकडं आणि ना त्याच्या घरीच असन तो आता. त्याची तिरडी बसावली त्याची त्या सरपंचाची, त्याच्याकडे बघते माझ्या बहिणीला बोलायचं काय अधिकार आहे त्याचा? हा आणि तो दाजीला लागले शिकवायला, ते दाजी तिथं शंभर रुपये दिला की जाईल सरपंचाला गोड बोलायला.
मग ते चल चल चल.
अरे नारळ कसा बघावा, वाकडा तिकडा
का सरपंच तुमच्यागतच राव हे झाड बी हे झालेलं आहे.
का बाप्पा? मी का झाडावर का वाकडा आहे काय?
अहो तुम्ही बी असं वाकडं तिकडच होताय की राव.
हा बसा.
काय चाललंय मग?
का ना बसली आपल्या झाडाखाली.
बरं आहे आपलं गाड्या गोड्यावर बसल्या गत.
मग घोड्यावाने जाय सरपंच पहिल्यापासून गोळ्यासारखं राहणार ना.
हा आले त्या राजाची काय भानगड हो?
राजेश बांधकर काय
ती सारखाच पैशाला पैसे पैसे करतोय.
मग द्यायचं हजार रुपये त्याला खर्चायला.
आता काय माझ्याजवळ काय ठेव ठेवली वय? हा सारखे ते गेला की मॅडम आहे, मॅडम गेली की तो आहे, सारखाच भानगड काय सरपंच?
भानगड तुम्ही काय सवय त्याला पैसे झाले.
ते तुम्ही त्याचे पैसे देऊन टाका, बाकीचं मला माहित नाही, मला ताप दिला नाही पाहिजे. आणि तो का ती रागा रागाने राव आत्महत्या करायला नळातच उडी टाकली राव त्यांनी.
नाळात?
हो म्हणे.
बघ आता.
आता काय सांगायचंय?
राजाने लागलं का त्याला?
हो आता काय लागलंय का काय काय झालंय मी नाही बघितलं बाबा.
लागा लागा, हे मोठा वैतागच झाला राव.
अहो टाकली बाबा त्यांनी उडी, माझ्या एकटा दिली उडी टाकून आत.
होय, मग वर का लागणार तुम्ही त्याला
नाही नाही, मी कशाला काढत बसू त्याला?
का?
मी नाही बाबा बघितलं त्याला लागलंय का काय झालंय
लागा लागा लागा, त्याला बघितलं पाहिजे जाऊन बरं का.
ते. काय करा तुम्ही सरपंच आहे गावचं, ती तुम्ही आपलं तुम्ही बघून घ्या ती काय झालंय ती, ते आम्ही नाही बघणार बाबा.
हा हा हा, बर बर बर, चालतंय, असू द्या, मी घेतो त्याची गाठ, त्याला लागले काय बघतो.
सारखा हजार रुपये द्या, पाचशे रुपये द्या, हजार रुपये द्या, पाचशे रुपये द्या. काय इथं काय काय बँक बिंक काय आहे आमच्याजवळ?
पैसा आपला राव कुजा लागलं तुमचं राव, ला एवढं बोल मग काय दिलं म्हणून गरीबाला काय होत आहे दावा?
मग आम्ही बसायचं का वाटत? तुम्ही द्या की, तुम्ही जागीरदार आहे, सरपंच आहे तर.
हा बरं माझे मी देतोय की, पण तुमचं पैसे कुजा लागलं काय होत दिलं मग थोडंफार गरीबाला दान दिलं तर.
आमचं आमचं कुजू द्या हो, आमच्याजवळ मग दीड लाख आहेत, काय तुम्हाला देऊ का लगेच?
अरे आपण तुमचं बोलणंच लय मोरचं, पण चालतंय, असू द्या, मी ते त्याला बघून मी.
नाही नाही, या बा बघून या.
हा.
आईला लईच काय जागीरदारी थाटा आणत्यात. मी तरी कशाला इथं बसू, मी बी जातो की, मरू द्या, जाऊ द्या तिकडे, काय करायचंय आपल्याला.
आला का सुन्या?
लका देवाच्या पाया पडायला आला तुला का?
हो.
लका सागर तसं देवाचं सत्पन्न आहे बरं का.
आपण तू इकडं काय करतोय सुन्या?
अरे काय झालं सागर माहिती आहे का?
हा.
काय कर माहिती आहे का, तू आधी मला दोनशे रुपये दे र. काय झालं घरची बायको मला त्रास देते यार.
आयला काय कुठनं पैसे द्यायचं लागा तुला सांग बरं.
लका कामाला गेला का तिकडे बारामती तुला का?
आयला मग कामाला असलं मग तुला द्यायचं का पैसे सांग बरं? अरे का आपण बी काम करावं लागा.
नाही नाही, मी आता कामाला जाणार नाही उद्यापासनं. मला सरपंचानं सकाळ सात ते संध्याकाळी सात पर्यंत बोलावलंय, पण उद्यापासून, आज नाही.
खरं का?
हो तर कुठं बोलतो का आता?
आईला मला बघावं लागेल गाड्या आहेत का नाहीत पण.
बरं ऐक की, तू काय दाईस देऊ नको मला, मी तुला स्कॅनर पाठवतो.
हा.
ते कुठं बाजार घेतो, स्कॅनर पाठवतो, तेवढा स्कॅनर फक्त मार.
बर
काय शेवटी गावातलं रे आपण दोघं.
बर बर चालतंय चालतंय.
बरं तू राजभाऊ दिसला का दोस्त माझा?
आयला नाही लागा, सकाळपासून तर दिसलं नाही मला.
काय झालंय माहिती आहे का?
हा.
लागा ते असला का नाही पैसे मागायची गरज पडत नाही, पैसे चालून येतात आमच्याकडे. पण ते आज काय झालं दोघांनी सकाळी गाठच पडली नाही.
हा, त्यो मला वाटतंय कुठं पिऊन पडला असेल तुझ्यासारखाच.
नाही लका त्यानं रात्रीच सोडली दारू माहिती आहे का?
खरं का?
वाला का मी एकदा खरंच बोलतो, खोटं अजिबात बोलत नाही परत.
का गावातला का तुम्ही दोघच दिसताय पिणारे रोज सारखं लागा, तुम्हाला पैसे देतो तर कोण र?
लोका चेष्टा करत नाही, तू तरी थोड्या वेळ लावला पैसे सांगतो चालू नाही, असं नाव काढूस तर कोणी पैसे देत आपल्याला, असं आपला दबदबा गावात.
होय होय होय.
बरं ऐक की, तुझं चलू दे देवदर्शन, निघतो माझा मी.
हा. बर बर, आता म्हणे जा.
हो हो. राजाने तर कॅनेमध्येच उडी टाकली या. जीव गेला का हाय का नाही काय माहित गण्या. त्या मॅडमच्या हजार रुपयासाठी. अ मॅडम काय राव तुमच्या त्या हजार रुपयासाठी राव ते राजाराव गेला राव.
का हो? काय बोलताय?
मग काय
राजा गेला? कुठे गेला?
राजा गेला ना, राजा मेला.
काय सरपंच काय बी बोलू नका उगाच तोंडाला येईल तसं.
काय नाही कसं मी तसं बोलू सांगा मला, काय ते खरं आहे ते सांगतोय मी तुम्हाला.
अहो मी सकाळी पैसे मागायला ते तर घरीच होता.
मग त्याच्यामुळेच त्यांनी कॅनेमध्ये जीव दिला त्यांनी जाऊन. तुमचा पैसा पाय केवढ्याच पडले मला सांगा पैसे तुमचा हजार रुपये. हा पण माणसानं वाय वाईज हा लेच अवघड झाले तुम्हाला ते आधीच काढायला पाहिलं होतं.
लय अवघड झालंय बाया. अहो सरपंच मला बी कळतंय की, पण काय ते कसं काय राजाने असं केलं या.
अयो मॅडम, तुम्ही कशाला त्या राजाला पैसे मागितलं हो? त्यांनी नळात उडी टाकली माझ्या देखता.
होय.
होय म्हण.
अहो आप आपण त्याला बाहेर तरी काढायचा प्रयत्न करायचा की.
अहो कसा काढायचो मी? मी बाबा भिलो बाबा त्याला उडी टाकल्यावर.
हा का मॅडम बरोबर मी बोललेलं?
अहो बरोबर हाय, पण त्याला थोडं तरी बघायला पाहिजे होतं का नाही आपा काय होतंय काय नाही, लगेच निघून गेला का तिथनं?
नाही नाही, मला लय भीती वाटली, त्यांनी वरूनच उडी टाकली हो.
अयो हो का सरपंच तुम्ही म्हणताय मिळालाय, पण मला तर वाटत नाही बघा. ती दारुडा आहे, काय पण करते बघा, ती दारुडी उडी टाकून पळून बाहेर निघाला असेल ती.
त्या बघा माझं ऐका तुम्ही, तुम्ही आहे प्रतिष्ठित माणसं गावातली, बरोबर का नाही?
हम्म हा बरोबर आहे की.
ही त्याला जाऊन हुडाकलं पाहिजे, नाही हुडाकलं तर या गावावर येणार आहे.
हा हा हा
तर तुम्ही थोडं लक्ष घाला, तुम्ही प्रतिष्ठित माणसं आहे गावातली.
हो का सरपंच आपण त्या कॅनेलकडे जाऊन बघू काय झालंय काय नाही, तिथंच कळेल आपल्याला.
बरोबर आहे की. हम्म
चला.
चालतंय, चला चला मॅडम चला.
सुन्या चीज खायची का?
चिचवय काय लागा मला तरी घेऊन यायची नाईन्टीच्या वेळेस लागा तेवढीच झाली असते ना चकण्याला मला.
हम्म? मला काय माहिती तू नाईन्टी प्यायला बसलेला.
बरं ऐक की, माझा विषय लय अवघड झाला यार घरचा.
हा काय रे?
अरे लोक बायको मला झोपून सुद्धा द्याय नाही. कंबर ठेवला थांबली लागा सकाळी मला लागा.
हो लका लका लय अवघड झाले तुझं लका.
हो तर मग मी काय म्हणतोय माहितीये का, मला आहे ना एवढा राग आलाय अक्षरशः आहे ना, मला कागदातलीच बायको आणायची आहे बस.
हा अरे सुन्या कागदातली कशाला आणतोय?
मग
ते कपड्याच्या दुकानात बाहेर उभ्या नसतात होय, त्यातली आणखी एखादी.
म्हणजे तिथं मिळते त्या बायका?
मग ती बाहेर उभा केलेली असते ती.
अरे गपला का ते पत्र असतात का.
मग सुन्याला का तुला हाई बायकोला का नीट बोल नाही, नीट ऐक नाही तुझं, आणि दुसरे का ऐकायची रे? चाललाय लग्न कराय दुसरं.
पण का मला वाटलं होतं का तू काहीतरी करशील, पुतळा सुद्धा मी लगीन करू का का
अला कशाला सुन्या पुता, हाईच बायको संभय की नीट.
का बायको सांभाळायचं म्हणजे काय तुला सांगू, डोक्यावर दोघं ठेवले विषय झालाय माझा सगळा.
लका मग मी लग्न करू का न कर?
ओ बाबा, हात जोडून तुला सांगतोय, तू आधी रातभर का नाही जागा राहून विचार कर, मग सर लगीन करायचं का ना करायचं ते पहाटे ठरवतो.
लगा तू असलं सांगितलं माझे लग्न करायची इच्छा गेली बाबा.
लगा मी वाळतच चाललोय, सुधर नाहीच मी लका.
लग्नाच्या आधी काय तुझी तब्येत होती सुन्या,
ए लका अशी छाती नुसती भरून आली होती माझी.
मानाशी वयच सुद्धा नव्हती तुझी.
आ- आता पाक अशी झाली.
होणार आता पागला काय रपाट्यातच अशी पडती एका धटक्यात बायको तू.
हाण नको मला काय.
मी नाही का बायको सांगतो, मी कशा सांगतो.
बरं आहे की ते राजा दिसला करला का सकाळ तरी दिसला नाही काय नाही मला.
हा अरे सुन्या राजा नाही दिसले, मी तर आता अशी आलोय गावात, मी गेलतो बाहेर.
अयो लका एकच दोस्त आहे तेवढा आणि तू एक लका काहीतरी थोडस तरी लका वाटून देत जा लका मास्तर लका. बायको मला मारत असताना सुद्धा वाचवाय तुम्ही येत नाही लका.
हे तुझे बायको ना वशानी वाचवा येणारा बी फटकं टाकायचे. जाऊन चल आपण त्या राजाला बघू.
तू ना टेन्शनच घेऊ नको, ती मी ना सरपंचाकडे बघतेच आता. अ सरपंच काय बोलला माझ्या बहिणीला?
काय बोलली तुझ्या बहिणीला?
उगाच एवढी मोठी पोरगी रडत आली बाय धडा धडा. हा तिला काहीतरी बोलला असतान.
चांगले बोलले वाईट बोलले तिला तेव्हा. तिला काय सांगितलं होतं की तू शाळेत जा, घरी राहू नको, मी म्हणजे तर राहू नको. काय वाट सांगितलं तिला? चांगलं सांगितलं का नाही? हा, आणि इथं आल्या तोंड घेऊन माझ्या पाहिजे वाचा वाचा बोलत.
तुम्ही काय गोण्याची गोणे आणून टाकताय काय रानात ना खायला?
अगं राणी पाच मिनिट शांत हो की बाई, गप बस ना. एकतर माझ्या डोक्याला वैताग आला, हजार रुपये मागितलं म्हणून राजाने कॅनेल मध्ये उडी मारली.
अगो बाबू भाऊजींनी आता माझ्या नवऱ्याला तर कळलं ना, एकेकाला बघायच लावते मी आता.
अगं तुझ्या नवऱ्याला पण ती दारू पिऊन लय राडा करल, त्याच्या आधी आम्हाला कॅनेल पाशी जाऊन बघायचंय.
हा आम्ही पण सुट्टी देणार नाही, आम्ही दोघं बी मिळून ह्यांचा जीवाचा जीव लगायतो.
चला हो सरपंच बघू
हा
चला चला आपण बघू त्याचं काय आहे ते.
चला.
लका सुन्या तू काय कुठं ना केलाय का?
हा काय समुद्र आपला
हा मग ते गाव तो तू सरपंच का जमले तेवढी?
लका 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 हे गाव काय माळाव काय ससत हाय निघालय का काय लका?
काय माहित का सस धराय निघाले का मास धराय निघाले. पण
काय बी धरू दे, पण आपण जाऊन पार्टी तरी करू.
बचत
चल.
लाका आपण सुद्धा माझी किव आली नाही पैसे द्यायला. मी कॅनल मध्ये उडी टाकतो जीव देतो म्हणलं तरी मी उडी बी टाकली राव, तरी आपल्याला काय वाटलं नाही, पळून गेला एक निसताच तिथनं. मेलाय का जागलाय का? सागर थांब थांब.
अरे राजाभाऊ काय झालं?
अरे सागर तुला काय सांगू, मेला का मरता मरता वाचलो या.
का काय झालं?
मॅडम सकाळ सकाळ आले, हजार रुपये ते म्हणले मला काय बाकीचं सांगू नको, मला पाहिजेत मध्ये पाहिजेतच. आणि मॅडम राव दारात जाईनच माझ्या.
आणि मग
मी म्हणलं मॅडम आलो मी दहा मिनिटात. आपाला पैसे मागितलं, आपाने बी दिलं नाही. माझा मित्र सोने असताना माझ पैसे धडपड करून मला पैसे दिले असतं, पण तो कुठेतरी बाहेर गेलाय ना. आणि नाही राव मी कॅनल मध्ये उडी टाकली होती, मरता मरता वाचलोय.
आला का राजाभाऊ, मग तू एवढा पैशासाठी जीव देतो का? मला मागायचं मी दिलं असतं की तुला.
सागर तू आता शिक दिसलाय ना का मला?
मी तुझ्याकडेच येणार होतो पण तू घरी नव्हता.
हा, बरं तुला लागलंय का कुठं काय?
लागलं की हो.
लाका लाका काय येड्यागत लाका राजाभाव करतोय तू बी.
चल माझं तेवढं मिटव.
चल चल.
आप्पा गावलं का नाही सस?
आम्ही काय लागा सस धरणारी वाटलो बरं तुला?
एवढं राव चाललाय तडा तडा, मला वाटलं ससत धराय चाललाय.
नाही बाबा, सस बिस नाही धरत आम्ही.
मग ससधारणा चालली, मग हे चालले ते कुठं?
काय माहित बाबा.
अवघड विषय. मॅडम काय मॅटर आहे नेमका?
अहो मॅडमला काय विचारताय, मला विचारा की. अहो ह्या राम सरपंचाने ना आपण ना त्या राजा भाऊजींना दिले ढकलून त्या कॅनल मध्ये.
काय बोलते या लगा केळ ढकललं राजाभाऊला?
मग काय लागा?
नाही नाही ऐके ए सरपंच ना आपला आहे ना गावात लयच माजल्यागत करते ते. आता ह्यांच्याकडे गोचरून धरतो. सरपंच खरं कळतं का तुम्हाला?
ए
ए ए अरे हाणता का काय लागा? ए हाणू नका.
काय झालं असलं ना आयुष्यभर सांगतो इथं खलास करून एखादं मग.
हा. पण सरपंचाला हाणायची काय कारण आहे?
मग तुम्ही राजाभाऊला कॅनल ढकलायची काय गरज होती?
अजिबात नाही. कोण म्हणतंय असं?
मग कशामुळे मग काय झालं राजाभाऊ नाही
अजिबात नाही. हो सरपंच
लगा तुला माहित आहे का लगा ते कसं पडलाय ते?
काय झालंय? कसा पडतो तवा?
हा, हा. हा फलित रा.
तुम्ही म- अजिबात काहीतरी बोलत काहीतरी म्हणू नका अजिबात, तुम्हाला सांगतोय बघा.
आपा ते काय खोटं बोलतात वय मग?
थोडी वेळ बरं का तुम्हाला दोघाला बी हाणू आम्ही.
आम्ही काय कमी आहे?
नाही नाही.
आयुष्यभर दगड आहे का घालतो मग.
ए दारुड्यानो बसा, ती राजा भाऊ कॅनल मध्ये पडलाय, सरपंच म्हणतात मेला, ती बघा सोडून तुमचं काय ऐकत बसायचं इथं?
काय रे तुमचा कालवा मोकळ्यातच राह ऐकायचाय?
नाही नाही खरा विषय सांगा बरं का तुम्ही, नाही तर आयुष्यभर सांगतो कुठे रे माझी बंदूक आपण सकाळी घेतलेली.
लगा बोलतोय काय लगा पेण्या निशा लगा झालंय काय ते गावात लगा ते पडले आम्हाला बघायचं तो आमच्या धावणी वर. हा
सरपंच काय जर झाला तर अवघड विषय होणार आहे मॅडम.
ए ए बोट खाली घे.
स्टेशनला मग हा, केसच करतो.
आपा नुसतंच हे म्हणतो काळजाचा तुकडा राजा काळजाचा तुकडा, आणि तिकडे कॅनेल कडे हुडकायचा सोडून तुमचं कचुर धराय आलाय.
हा. माणसांच्याच मागे लागतोय लागा तू, जा की तिकडे बघायला.
नेमकं झालंय कुठं मला कळू द्या बरं एकदाशी.
म्हणजे आम्ही केलंय असं ग्रहित होईल का? आम्ही तुला दाखवायचो आणि मग तू बघायला जायचा.
बरोबर आहे.
प्रवीण या गा बोलतात बरं का आपल्याला.
आपा आले आगाव बोल नका बरं का, ती गप सांगा कुठे टाकायलंय त्याला.
हा.
तुम्ही अजिबात तिथं बघायचं स्वतः, आमचं नाव घेऊ नका.
चला
सरपंच तुम्ही बोला की राव.
त्यांना बोलले आपण सगळे, त्यांना डोळ्यासमोर आपण त्यांना सगळ्यांना खरं वाटत काय ते.
चला राव. चला. चला.
हो का, हो का? राजा दारू पिऊन खाऊन पिऊन फिरतोय, सरपंच म्हणलं की मिळाला ती.
लक लक लक
लका राजाभाऊ कुठं गेलता, काय झालंय तुला?
अरे लय मोठी गोष्ट झाली आज.
काय?
मॅडमनी सकाळ सकाळ त्रास दिला मला हजार रुपयासाठी.
मॅडम ना?
हा मग मी गेलो पैसे बघा आपाकड, आपाने बी दिले नाही, मग मी केले आत्महत्या.
किती तारा दिला आम्हाला सुन्या तो आम्हाला रे. हो हाय का दिसला का आता राजा येऊ?
लका ए,
तुला कळतं का लगा त्या मॅडमच्या हजारासाठी लागा कुठे जीव देते ते का लगा? अक्कल आहे का तुला?
मॅडम दारात उठणच.
अरे सुन्या, पण ह्याच्या हजार रुपयासाठी ह्यानी कॅनेल मध्ये उडी मारली आणि सरपंच मला म्हणतं तुमच्यामुळे राजा मिळाला. माझा बीपी वाढला होता, मरता मरता वाचली मी.
लका ऐक की हजार नाही तर दहा हजार जरी असले तरी रुपये देऊ नको तू, मी बघतो. हा. जीव जायचे राही तर तुम्ही नालायक आहेत निवळी. हा.
आल्या का आम्हाला तुम्ही फार ह्याच्यावर धरलं होतं की रे दारावर मला आणि सरपंचाला.
ए, आपा, तुम्ही तर गप्पाच.
काय का गप्पा करतोय का?
नाही तसले आपा बोलले ते या. तुम्ही बघितलं ऐकले की तुम्ही डोळ्याने?
आपा तुम्ही ह्या बघा दारुड्यांकडे आता काय करायचंय काय नाही ह्यांचं ते.
हा?
जातो आम्ही आता.
बर तुम्ही जावा.
आपा राजाभाऊ, जर राजाभाऊ जर जेवायला काय सरपंच बरं वाईट झालं असतं ना, आयुष्यपत सांगतो पोलीस स्टेशनात केसच केली असती तुमच्यावर.
हा हा
काय म्हणायचं राजाभाऊ?
एक एक मी तर सगळे वळीनेच फासाला लटकावले असते.
आल्या का काय लागा तुम्ही लका नीट बोला अजून बी बर का, तुम्हाला अजून नीटच सांगतोय.
मग का वाकडं तिकडं बोलतोय
मग नीट हा बो- नीट बोलायचं नीट.
ते बारक्या
नीट हा.
सरपंच
ते बारक्या पोराकडे बोलते ते अजून.
मग आता लय कौतुक झालंय तुमचं बर का.
काय मग काय अंगाला हात लावणार काय?
काय
हा, तुडवील तुम्हाला दोघांना देणार.
आहे का माहित?
हा.
आयुष्यपत सरपंच सरपंच
धर, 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 धर,
मला अजून आमचं बघितलं दोघांचं.
धर. अरे तो तर नको केलं की रे. हा बरं.
आपा बास झालं. त्यांनी लय दोघांना डाळ नासावली. ती पेथडे जास्त चालणार आहे.
इथे तुम्ही आमच्या काय बी आळ घेतलाय ना त्याच्यामुळे तुम्हाला शासन आहे.
हा. चला त्यांचा नगर लय लागे लागायला.
नाही नाही जावाड तुम्ही पटे हो, धावतोच तुम्हाला.
ऐक, आता यांनी आपलं हाणलं ना त्यांची जिरवायची आपण.
बघूच की हा पाला का नाही पुढच्या वेळेस बघतोच नीट नीट का.
ऐक की ह्यांनी आपल्याला काय आणलं लाता बुक्या, आपण ह्यांना का ना पैसे नीट टाकायचं, ह्यांचं पैसेच उडव तुम्ही.
चल रे यांचं rojkaypan rojkaypan रोज रोज काय पण.
चल. बघतोच.